एक तर माझ्यापेक्षा कोणी लहान नाही आणि माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही, हे मी आयुष्यामध्ये ठरवलं. मोठ्या आहेत खूप, त्यांच्याकडनं तुम्ही शिकून घ्या, पण माझ्यापेक्षा कोणी लहान नाही. मी बरोबरीनं सगळ्यांशी वागेन आणि अजूनही मी तसाच राहिलो, मला त्याच्यात आनंद आहे आणि तीच गंमत आहे का आयुष्यात.
नमस्कार, मी रसिका शिंदे, MahaMTB तुमचं स्वागत. Ole Ale चित्रपट येतोय नव्या वर्षामध्ये. पुन्हा एकदा मराठी प्रेक्षकांना एक नवा विषय अ, पाहायला मिळणार आहे अ, आणि याच निमित्ताने अभिनेते Nana Patekar आपल्यासोबत आहेत. सर, ट्रेलर पाहिला, अ, एक ट्रॅव्हल जर्नी आहे, अलॉंग विथ वडील आणि मुलाच्या नात्याची पण ती एक जर्नी आहे.
हम्म. हम्म.
याच्यात जसे खोडकरपणा करताना दिसताय, नक्कीच तुम्ही तुमच्या कॉलेज वयामध्ये, तरुण वयामध्ये तुम्ही खोडकरपणा केला असेल, असा एखादा कोणता किस्सा आठवतो का? आता तुम्ही म्हणाल की नाही खूप किस्से केलेत, पण मला एक किस्सा ऐकायचा.
नाही, मला माहिती नाही, असे किस्से वगैरे माझ्या म्हणजे फारसे काही लक्षात येत नाही आमचा. पण वात्रटपणा म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये जे जेला सुद्धा असताना, आता त्यावेळी फोर लिमिटेड निघायची, जे जे आम्ही इथून विटीहून बोरीबंदर, तर तिथून न्यायचं. आमचं कॉलेज संपल्यानंतर जे जे स्कूल ऑफ आर्टमधून आम्ही सगळे, संध्या, आशा, रेखा, रूपा, वीणा, राज राजेश, सतीश पुळेकर, आम्ही सगळे निघालो की मग ते <clears throat> conductor जवळ आल्यानंतर ते तिकीट काढायचे असायचे. त्यामुळे माझ्याकडे तिकिटाचे पैसे नसायचे, मग संध्या किंवा आशा किंवा रूपा कोणीतरी काढायचे. तर मग ते पैसे आमच्याकडे दिल्यानंतर मग सतीश किंवा कधी मग चाळीस पैसेवाली आठ द्या, तर ते चाळीस पैसेवाली आठ द्या, चाळीस पैसे तिकीट होती बोरीबंदर ते, आणि मी हे म्हणतोय अडसष्ट एकोणसत्तरचं. तर ते मग तो कंडक्टर चिडायचा, चाळीस पैसेवाली. तर मग चाळीस पैसेवाली म्हणजे जिथे चाळीस पैसे संपतात तिथली द्या ना तुम्ही, पण स्टॉप कुठला तुमचा, तर तो स्टॉप कशाला, चाळीस पैसे संपतील तिथली द्या. आता उगाचच हुज्जत घालायची काहीतरी त्या कंडक्टर. मग तो चिडला की आता त्याच्या चिडण्यात आम्हाला काय आनंद मिळायचा ते आम्हाला काही आठवत नाही. आमच्या तिथे एकदा एक आम्ही आमच्या बाजूला एक वयोवृद्ध गृहस्थ बसले होते आणि शिवाजी पार्कचं नाव बदललं होतं आणि गडकरी चौक ठेवलं होतं. आणि ते म्हणले मला एक गडकरी चौक द्या, असं ते कंडक्टरला म्हणले. तर कंडक्टरच्या लक्षात नाही आलं गडकरी चौक म्हणजे कुठे. तर ते इतके डाफरायला लागले त्याच्यावर, तुला कळत नाही, अक्कल नाही आहे, गडकरी चौक नवीन नाव दिलेलं आहे, तुला कळत नाही आहे, तू कसला कंडक्टर, तुला स्टॉपची नावं माहिती नाही. नाही आजोबा म्हणलं ते, आजोबा कोण, मी आजोबा नाही आहे तुझा, उगाच शान शहाणपणा करू नकोस, गडकरी चौक दे. तर तो म्हटला, म्हणा शेवटी त्याला कळलं की शिवाजी पार्कचं नाव आता गडकरी, त्यांनी दिलं. आणि शिवाजी पार्क आल्यानंतर तो सारखा घंटी वाजून गडकरी चौक, गडकरी चौक, गडकरी चौक. तो म्हणतो कळतंय कळतंय मला, हा कळतंय मला, असं करत ते मग. पण ते कसं काय का, जे छोट्या छोट्या गोष्टी असायच्या त्याच्यामध्ये आमचे आनंद होते. आम्हाला काही असं नव्हतं, म्हणजे आम्हाला कधीच असं वेगळं वाटलं नाही त्यावेळी. आणि लोकसुद्धा कधीही त्या असल्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे केल्या टिंगलीमुळे मग ह्याच्यामुळे आता त्याला स्वरूप फार घाणेरडे येतं, पटकन मारामारी अमुक हे तसं नव्हतं ते. छान जाती धर्म नव्हते. अं, सगळेजण कधी कोणी तू जात कुठली तुझी काय ह्याच्यावर कधीच नव्हतं. डबे आणले जर असतील तर सगळे एकत्र मिळून सगळ्यांनी खायचं. ते नाही हरवलं जातं कुठेतरी. वाईट.
बरं, तुमचा लाईफ मंत्रा काय?
हा,
तुमचा लाईफ मंत्रा काय?
काही नाही, आनंदी राहायचं. एक तर माझ्यापेक्षा कोणी लहान नाही आणि माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही, हे मी आयुष्यामध्ये ठरवलं. मोठ्या आहेत खूप, त्यांच्याकडनं तुम्ही शिकून घ्या, पण माझ्यापेक्षा कोणी लहान नाही. मी बरोबरीनं सगळ्यांशी वागेन हा. आणि अजूनही मी तसाच राहिलो, मला त्याच्यात आनंद आहे आणि तीच गंमत आहे का आयुष्यात. तू कशी आहेस? आज तू इथं हे माईक माझ्यासमोर, उद्या कदाचित तू मोठी आहे कुठली तरी असेल आणि तू झालीस काय नाही झालीस. आज आपण एकच आहे ना. मी तू प्रश्न विचारणं हे महत्वाचं, मी उत्तर देणं हे महत्वाचं, दोघंही आपण एकाच लेवलवर आहोत. तर त्यामुळे ते महत्वाचं आहे. त्यामुळे आपण उगाचच मोठेपणा, माझं हे आजचं मी आहे जे स्टेटस उद्या संपणार आहे. ह्या ज्या गोष्टी संपणार आहेत त्याच्यावर का आपण मोठेपणा आपलं ठरवायचं नाही?
बरं, पाच तारखेला Ole Ale चित्रपट येतोय, जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
काही नाही प्रेक्षकांना, प्रेक्षक हे तीन चार वेळा हा सिनेमा पाहणार आहे त्याची मला खात्री आहे. त्यामुळे काही नाही, आजूबाजूहून तुम्हाला ते सांगणारच हा सिनेमा बघा. तसं मी आज फक्त एवढं सांगतो की बघा, खरंच तुम्ही पस्तावणार नाही, तुम्ही खूप खुश होणार आहात हा सिनेमा पाहून, माझी खात्री आहे. आणि नवीन वर्ष छान सुखाचं जाऊ दे, समृद्धीचं जाऊ दे. हा सिनेमा पाहिल्यानंतर आनंदाचं तर जाणारच आहे पहिले काही दिवस. आणि खरं सांगतो तुम्ही हा अगदीच कमीत कमी तर तीनदा तुम्ही हा सिनेमा पाहणार आहात बघा.
नक्कीच तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही देखील पाच तारखेला Ole Ale हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा.
Thank you बाळा, thank you.
भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.